जवळजवळ पस्तीस वर्षापेक्षा दीर्घकाळ माझा आणि त्यांचा परिचय होता आणि त्यामध्ये विशेषतः ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्याच्या अगोदरपासून परिचय होता. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लोकसभेचे अध्यक्ष, शिवसेनेचे नेते म्हणून सातत्याने त्यांची भेट होत असे, त्यांचं मार्गदर्शन ऐकण्याची संधी मिळत होती आणि त्याचबरोबर त्यांचे विचार तसंच सुसंस्कृत व्यक्तिमत्व, त्यांचं अभ्यास, चतुरस्त्र अशा स्वरूपाचं संपूर्ण व्यासंग, समयसूचकता, प्रशासनावरची पकड हे सारखे मुद्दे खूप शिकण्यासारखे होते. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे एक अनुयायी, एक सैनिक या नात्याने ज्या प्रकारने त्यांनी हळूहळू राजकारणावरची वर्चस्व आणि प्रमुख पदाची भूमिका घेतली होती, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होण्यामधल्यासुद्धा काही अडचणी असतील तर ते सोडवण्यावर त्यांचा भर असायचा. किंबहुना ज्या दोन हजार चौदाला युतीच्या संदर्भामधलं प्रश्न तयार झाले होते तेव्हा ते मला म्हणालेलं चांगलं आठवत आहे की माझ्याकडे चर्चेची जबाबदारी द्या, मी पाच मिनिटामध्ये युती करून दाखवतो. म्हणजे कोणाचे काय स्वभाव आहेत, महाराष्ट्राचा काय अभ्यास आहे ह्याच्यावर त्यांचं चांगल्या प्रकारचं प वर्चस्व होतं. स्त्री आधार केंद्राच्या अनेक कार्यक्रमांना सर आलेले होते आणि लोकसभा अध्यक्ष म्हणून असताना त्यांनी पुण्यात जो कार्यक्रम झाला होता टिळक स्मारक मंदिरामध्ये, तिथे त्यांनी आज ना उद्या महिलांना आरक्षण मिळेल अशा प्रकारची सुद्धा भूमिका व्यक्त केलेली होती. इतकंच नव्हे तर त्यांच्या आधिपत्याखालीच विधानसभा आणि लोकसभेमध्ये महिलांना एक तृतीयांश आरक्षणाचा ठराव एकमताने मंजूर झालेला होता. महिला धोरणाच्या बद्दलचा कृती कार्यक्रमसुद्धा त्यांनी घेतलेला होता आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांची संपूर्ण कृती होती. विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेची नेता या नात्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते. श्रद्धा आणि सबुरी हे त्यांची दोन ब्रीदवाक्य होती आणि प्रत्येक वेळेला सबुरी ठेवणं हे त्यांनी आयुष्यभर केलं, पण त्याच वेळेला कामामध्ये ते कुठेही कमी पडले नाहीत. गेल्या काही वर्षामध्ये विशेषतः बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर त्यांची तब्येत तेवढी चांगली नव्हती, थोडंसं अनेक आजारांनी ते त्रस्त होते, परंतु तरीही त्यांचं बारीक चाणाक्ष लक्ष शिवसेनेच्या कार्यक्रमांवरती होतं. मधल्या काळात ज्या गोष्टी घडल्या त्याच्यावरती मला आजच्या घडीला तर भाष्य करणं योग्य वाटत नाही, परंतु एक आपण ज्याला म्हणतो की पुढच्या माणसाचं, संपूर्ण नेत्यांचं आयुष्याची ज्या प्रकारनी कालचक्र जाताना दिसतं त्याच्यामधूनसुद्धा आमच्यासारख्या सैनिकांना बरंचसं शिकायला मिळालं आणि त्यामुळेला त्यांनी कधीही पक्षाचा आदेश मोडला नाही, परंतु त्यांना राजकीय मतभेदांपोटी कारण नसताना उपेक्षा आणि अवमान देखील सहन करायला लागला.
मोठ्या साहेबांचा त्यांच्यावर विश्वास असल्यामुळे त्यांच्याबरोबर सोबत एक विरोधाचंसुद्धा काही एक वातावरण होतं आणि त्यांची जागा घेण्यासाठी सुद्धा बऱ्याच लोकांचे सातत्याने प्रयत्न चालू होते आणि राजकारणात या सगळ्या गोष्टी घडत असतात. परंतु मराठीचा अभिमान, हिंदुत्वाचा विचार, त्याचबरोबर विकासाचा ध्यास, कृष्णा खोरे विकास महामंडळासारखं अत्यंत ऐतिहासिक कार्य आज आपण सोलापूरमध्ये आहोत. पश्चिम महाराष्ट्रासाठी ज्या शिवसेनेला पश्चिम महाराष्ट्राने फारसा कौल दिला नव्हता त्यांच्यासाठी सुद्धा उदार अंतःकरण शिवसेना प्रमुखांचं जे होतं ते प्रत्यक्षात अंमलबजावणीचं शिवधनुष्य सरांनी उचललं होतं. आणि मला तर त्यांचं महिला आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांचं सहकार्य मिळालं. त्याचबरोबर नंतरच्या काळामध्ये प्रत्येक माझ्या विधान परिषद आमदारकीच्या वेळेला सरांचा मला आशीर्वाद आणि सहकार्य आणि मार्गदर्शन सातत्याने मिळत होतं. आणि त्यांच्या सगळ्या वाटचालीमधून आपण कशा पद्धतीने सौम्य शब्द वापरूनसुद्धा मतभेद व्यक्त करतो करू शकतो हे मी पाहायला शिकले. म्हणून सातत्याने शिवराळ भाषा, आक्रमकतेच्या नावाखाली दुसऱ्यांच्या वरती चिखलफेक असा स्वभाव त्यांचा अजिबात नव्हता आणि आजही आम्हाला ते आदर्श वाटतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.